कोपरगाव शहरातील भर बाजारपेठेत भाजी मार्केटजवळ असलेल्या तुषार विध्वंस यांच्या घराच्या किचनमध्ये गुरुवारी संध्याकाळी अचानक आग लागली. परंतु कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दलाने तत्परता दाखवत वेळीच पोहोचून आग आटोक्यात आणल्याने पुढील मोठा अनर्थ टळला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, विध्वंस यांच्या घरातून मोठ्या प्रमाणावर धूर निघत असल्याने सुंदरम कलेक्शनचे संचालक प्रदीप भंडारी आणि स्थानिक नागरिकांनी येथे धाव घेतली असता किचनमधील चिमणी पेटल्याचे लक्षात आले. यावेळी तुषार विध्वंस यांच्या मातोश्री घरात एकट्याच असल्याने त्या घाबरल्या. मात्र स्थानिक रहिवाशी संजय सावजी यांनी आपल्या वाहनातील फायर स्टिंग व्हिशर काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग विझली नाही. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाने वेळीच पोहोचून आग आटोक्यात आणल्याने पुढील मोठा अनर्थ टळला आहे. यावेळी अग्निशमन दलाचे वाहन चालक संजय विधाते, फायरमन धनंजय सिनगर, फायरमन सागर काटे आदींसह नगर परिषदेचे सुनील आरण आणि कर्मचारी तसेच स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी सहकार्य केले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली असता शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी आपले कर्तव्य पार पाडत गर्दी हटवली. यावेळी किचनमधील सामान जळून खाक झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागण्याचे कारण अजून समजू शकले नाही.